नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च तुमचा Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. samanya dnyan झिरो तीन नंबरचा हा व्हिडिओ आहे. यात टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचं आपण आढावा घेत असतो. तर या प्रश्नांमध्ये बरेचसे प्रश्न हे रिपीट होत असतात आणि आपल्या प्रॅक्टिससाठी आपण हा आढावा घेत असतो. तर चला तर मग सुरू करूयात या झिरो तीन नंबरचा व्हिडिओला. क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला गेला? तर एकोणीसशे साठ या वर्षी सिंधू जल करार हा केला गेला आहे. खालीलपैकी कोणत्या संघाने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली आहेत? तर हरियाणा. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. तर हरियाणा या राज्याने सर्वाधिक जास्त सुवर्णपदक जिंकलेले आहेत. पुढचा क्वेश्चन, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीसनुसार कोणत्याही स्त्रीला मातृत्व लाभ मिळण्यासाठीचा कमाल कालावधी टिंबटिंब असेल, तर तो सव्वीस आठवडे असणार आहे. पुढचा क्वेश्चन, टिंबटिंबमध्ये बहादूर शाह जफरचा रंगूनचा तुरुंगात मृत्यू झाला. तर अठराशे बासष्टमध्ये रंगूनच्या तुरुंगात बहादूर शाह जफर यांचा मृत्यू झाला आहे. पंडिता रमाबाई यांच्याबाबत खालीलपैकी कोणते विधाने हे अचूक आहेत हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर पहिलं आणि दुसरं दोन्ही विधाने ही बरोबर आहेत. पहिलं विधान आहे, त्यांनी प्रार्थना समाजाच्या सहाय्याने आर्य महिला समाजाची स्थापना केली. तर यावर क्वेश्चनही विचारला जाऊ शकतो की आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली, तर ती पंडिता रमाबाई यांनी केली आहे. त्यांनी शारदा सदनाचा संस्थापक होत्या. तर त्या शारदा सदनाच्या संस्थापक कोण होत्या, तर पंडिता रमाबाई हे त्याचं उत्तर येऊ शकतं. तर यावरच तीन ते चार क्वेश्चन्स हे तुमचे बनू शकतात. पुढचा क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर ते सुरेश व्ही जोशी हे होते. पुढचा क्वेश्चन, टिंबटिंबमध्ये सोसायटी नोंदणी अधिनियम अठराशे साठच्या अंतर्गत एक स्वायत्त संस्था म्हणून महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाची स्थापना कधी केली गेली? तर ती अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये ही स्थापना केली गेली आहे. The energy required for a various chemical activities needed for the life is release by dot dot in the form of A T P. तर ते मायटो चॉन्ड्रिया मायटोकॉन्ड्रिया आहे की ज्याची गरज ही ए टी पी फॉर्मेशनसाठी असते. पुढचा क्वेश्चन, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार एक ते दोन हजार अकराच्या शतकात बौद्ध धर्मीय समुदायाच्या लोकसंख्येचा वाढीव दर टिंबटिंब होता, तर तो सहा पॉईंट एक टक्के हा होता. पुढचा क्वेश्चन, कावेरी दक्षिण वन्यजीव अभयारण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणते कोणती ती विधाने योग्य आहेत? तर पहिलं आणि दुसरं ही दोन्ही विधाने योग्य आहेत. ते सस्तन प्राण्यांच्या पस्तीस प्रजाती आणि पक्ष्यांच्या दोनशे अडोतीस प्रजातींचे घर होते. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यास तामिळनाडूचे सतरावे वन्यजीव अभयारण्य म्हणून अधिसूचित करण्यात आले होते. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधाने अचूक आहेत? तर केवळ दुसरं उदाहरण हे अचूक आहे विधान. भारतात सुमारे चार सत्तेचाळीस हजार वनस्पती प्रजाती आहेत. तर दुसरं उदाहरण बरोबर आहे, पहिलं उदाहरण चुकीचं आहे. पुढचा क्वेश्चन, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती उदाहरणे विधाने अचूक आहेत? तर फक्त पहिलं विधान हे अचूक आहे. उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य आहे. गोवा हे भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य होते. तर हे सेकंड उदाहरणाचं जे उत्तर आहे की भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असणारं राज्य कुठलं, तर हा क्वेश्चन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. आणि सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य आहे उत्तर प्रदेश. पुढचा क्वेश्चन, टिंबटिंब यांनी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती, तर ती गणेश सावरकर यांनी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली. भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी ही योजना राबवली जात आहे? तर अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय यांच्याद्वारे नई योजना ही राबवली जात आहे, नई रोशनी. परिषदेच्या राजकारणाकडे परतण्याच्या हेतूने युक्तिवाद करण्यासाठी म्हणून काँग्रेसच्या अंतर्गतच स्वराज्य पक्षाची स्थापना केली गेली. तर सी आर दास आणि मोतीलाल नेहरू, तर या दोन्ही लोकांनी ते काँग्रेसच्या अंतर्गतच स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती. पुढचा question, India state of forest report दोन हजार अकरानुसार भारतातील वनक्षेत्र हे देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या टिंबटिंब टक्के आहे, तर ते चोवीस पॉईंट बासष्ट टक्के आहे.
पुढचा क्वेश्चन, बद्री हे ही गाईची देशी जात भारतातील कोणत्या राज्यातील आहे? तर ती उत्तराखंडमधील आहे बद्री. पुढचा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या भाग एक मध्ये खालीलपैकी कोणता अनुच्छेद उल्लेखित नाही? तर पहिला, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यांच्या आधारे केल्या जाणाऱ्या भेदभावास प्रतिबंध, तर हा अनुच्छेद उल्लेखित नाही आहे. पुढचा क्वेश्चन, भारताचा नागरिक अशी कोणतीही व्यक्ती असेल जिचा जन्म सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी किंवा त्यानंतर पण च्या पहिल्या दिवसापूर्वी झालेला असेल, तर जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या पहिल्या दिवसापूर्वी झालेला असेल, हे त्याचं योग्य आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत? तर अनुच्छेद एकावन्न ए यात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत. तर हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे आणि फिरून पद्धतीने तो विचारण्यात येतो. टिंबटिंबामध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती, तर अठराशे चौसष्टमध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती. पुढचा question, which of the following statement is correct? Pro prokaryotic cells contain single chromosomes आणि eukaryotic cells contain more than one chromosomes. तर both the sentence are right. पुढचा क्वेश्चन, लॉर्ड हॉस्टिंगच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान हे अचूक आहेत? तर केवळ पहिलं विधान हे अचूक आहे. तो अठराशे तेरा ते अठराशे तेवीस दरम्यान भारताचा गव्हर्नर जनरल होता. तर अठराशे तेरा ते अठराशे तेवीस. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधाने हे अचूक आहेत? तर केवळ पहिलं उदाहरण अचूक आहे. मोझिला फायरफॉक्स हा एक ओपन सोर्स ब्राउझर आहे. मोझिला फायरफॉक्स मोफत डाउनलोड केला जाऊ शकत नाही, तर हे चुकीचं आहे. तो मोफत डाउनलोड केला जाऊ शकतो. पुढचा question, which of the following organism does not belongs to the Protista kingdom of a living organism? तर ते ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे की जे प्रोटिस्टा किंगडममध्ये येत नाही.
तर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Exploring Career Center या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा question, which of the following can classified as a polysaccharide? तर स्टार्च, ग्लायकोजिन आणि सेल्युलोज हे पॉलिसॅचराइडमध्ये येतात. पुढचा क्वेश्चन, मार्च दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने खालीलपैकी कोणाची नेमणूक ही तंत्र मंडळाद्वारे करण्याची करण्याशी संबंधित निर्णय दिला? तर ते मुख्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक तंत्र तज्ज्ञ मंडळाद्वारे करण्याचा संबंधित निर्णय दिला. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणी महाराष्ट्र भाषेचं व्याकरण लिहिले आहे? तर ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी ते व्याकरण लिहिलेलं आहे. यांनाच मराठी व्याकरणाचे पाणिनी असे सुद्धा संबोधले जाते. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधान हे स्वातंत्र्यपूर्व भारतात अठराशे अठ्ठ्याहत्तरचा शस्त्र अधिनियमाबाबत सत्य आहे? तर भारतीयांना परवानाशिवाय शस्त्र बागडता बाळगता येणार नाहीत, हे विधान सत्य आहे. पुढचा क्वेश्चन, मार्च दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने खालीलपैकी कोणता नैसर्गिक आपत्तीशी संबंधित भारताचा नकाशा संग्रह सादर केला? तर तो भूमिपात हा संग्रह आहे जो सादर केला आहे. खालीलपैकी कोणत्या माहिती भारताच्या माहिती अधिकार अधिनियमाअंतर्गत प्रकटीकरणातून डिस्क्लोजर वगळलेली नाही? तर भारत संबंधित अधिकाऱ्याला सामायिक करण्यात रस नसलेली माहिती ही वगळण्यात आलेली आहे. संगणकाच्या डिस्प्लेचा सामान्य रिफ्रेश रेट हा किती असतो? तर तो सिक्स्टी हर्ट्झ हा इतका असतो. पुढचा क्वेश्चन, राज्यघटनेच्या अनुच्छेद टिंबटिंबमध्ये असे म्हटले आहे की जात, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादी कारणांवरून कोणत्याही नागरिकांशी भेदभाव केला जाणार नाही. तर तो पंधराव्या अनुच्छेदामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे. हा क्वेश्चन रिपीट झाला आहे, फिरून तो विचारण्यात आलेला आहे. पुढचा question, which was the theme of the third session of National Platform for Disaster Risk Reduction held in March दोन हजार तेवीस? तर building local resilience in a changing climate हे त्याचे योग्य उत्तर आहे.
खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्य सैनिक आणि सुधारकाने तरुणांना शिक्षित करण्यासाठी ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना केली? तर ते वासुदेव बळवंत फडके यांनी ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना केली. पुढचा क्वेश्चन, दोन हजार तेवीसच्या खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धेत खालीलपैकी कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशांनी सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली? तर ते जम्मू आणि काश्मीर यांनी सर्वाधिक पदे जिंकली आहे. पुढचा question, Which of the following recommendation was not made by the Verma Committee on Fundamental Duties? Establish the cooperative society. हे योग्य उत्तर आहे. परतीचा मान्सूनचा परिणाम म्हणून कोणत्या राज्यात पाऊस पडतो? तर तामिळनाडूमध्ये हा पाऊस पडत असतो. विश्वभारती विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केली? तर ती रवींद्रनाथ टागोर यांनी केली. पुढचा क्वेश्चन, भारताचे मुख्य माहिती आयुक्त हे टिंबटिंबपर्यंतच्या कालावधीसाठी पदभार धारण करतात. तर त्यांनी पदभार धारण केलेल्या तारखेपासून तीन वर्षापर्यंत ते पदभार धारण करतात. Which city of Uttarakhand hosted the second anti corruption working group meeting of G twenty under the G twenty presidency of India May दोन हजार तेवीस? तर ऋषिकेश ह्या सिटीने ती होल्ड होस्ट केली. कोणत्या शहराने प्रतिष्ठित नागरिक हरित शहर पुरस्कार दोन हजार बावीस जिंकला? तर तो हैदराबाद या शहराने जिंकला आहे. दोन हजार अठराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक जास्त आहे. हा क्वेश्चन रिपीट इथे झालेला आहे. तर तुम्हाला इथे प्रश्न आहे की सर्वाधिक कमी लोकसंख्या असणारा राज्य कुठलं? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. घाटांच्या पश्चिमेला असलेल्या प्रदेशात अतिवृष्टी होण्याचे प्राथमिक कारण यापैकी कोणते आहे? तर पश्चिम घाटातून मान्सूनचा वाऱ्याचा अडथळा हे त्याचं योग्य कारण आहे. अठराशे छत्तीसमध्ये स्थापन झालेला बंगभाषा प्रकाशिका सभेची खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा संबंध नव्हता? तर ते आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांचा संबंध नव्हता. पुढचा question, which individual is credited with giving the term meristem? तर नागेली इंडिव्हिज्युअल्स आहेत की जे हे मेरिस्टीम टर्म गिव्हिंग करतात.
पुढचा क्वेश्चन, कर्नाटकने ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये एस सीसाठीचं आरक्षण पंधरा टक्के वर किती टक्क्यांपर्यंत वाढवण्यासाठीचा अध्यादेश मंजूर केला? तर ते सतरा टक्क्यापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे, पंधरा टक्क्यावरून सतरा टक्के. पुढचा question, which of the following species share a connection with the olive ridley? तर ते टर्टल स्पेसिस आहे की ओलिव्ह रिडली यांच्यासोबत कनेक्शन शेअर करतात. पुढचा क्वेश्चन, भारतातील राज्यघटनेचा कोणत्या अनुच्छेद हा पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या काही विशिष्ट स्थलांतरितांचा नागरिकत्वाच्या हक्काशी संबंधित आहे? तर तो अनुच्छेद सात हा संबंधित आहे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने खालीलपैकी कोणत्या लढाईनंतर भारतीय राज्यामध्ये रहिवासी नियुक्ती केली? तर बक्सरच्या लढाईनंतर रहिवासी नियुक्त त्यांनी केला. पुढचा question, which of the following statement is are correct about the report published by Bal Raksha Bal Raksha Bharat in April दोन हजार तेवीस? तर पहिलं आणि तिसरं हे योग्य आहे. It was launch on World Earth Day, या दिवशी ते लॉन्च करण्यात आलं. आणि report highlights that water logging and localise flooding are the major issues and problems. पुढचा क्वेश्चन, केंद्रीय माहिती आयुक्तांचा निवड समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोण कार्य करतात? तर पंतप्रधान हे कार्य करत असतात. हे केंद्रीय लोक केंद्रीय माहिती आयुक्त यांच्यावर बरेचसे तीन चार क्वेश्चन्स हे रिपीट झालेले आहेत. तर व्यवस्थित तुम्ही रिपिटेशनमध्ये हा व्हिडिओ जरी बघितला तर तुमचं प्रिपरेशन हे काही पर्सेंटेज काही टक्क्यामध्ये एक्झामचं प्रिपरेशन होऊन जाणार आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या महापालिका प्रशासनाने भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली दोषी ठरवलेल्या तिच्या पंचावन्न कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ केले? तर ते बृहमुंबई आहे की ज्यांनी डायरेक्टली बडतर्फ हे केलं. एकोणीसशे एकोणीस साली महात्मा गांधींनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिनियमाच्या विरोधात देशव्यापी सत्याग्रह सुरू केला? तर रौलेट कायद्याविरोधात देशव्यापी सत्याग्रह एकोणीसशे एकोणीसमध्ये करण्यात आला होता. पुढचा क्वेश्चन, मूलभूत कर्तव्यांची संकल्पना टिंबटिंबकडून घेण्यात आली आहे. तर ते यू एस एस आर म्हणजे रशिया. इथे बघा कसं कन्फ्युजन विचारण्यात आलं आहे. तर रशियाकडनं United State of Soviet Russia असा त्याचं फुल फॉर्म आहे. तर मूलभूत कर्तव्याची संकल्पना आपण रशिया या देशाकडनं घे घेतली आहे.
जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या संस्थेद्वारे जी एम आर गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळाला बेस्ट सस्टेनेबल ग्रीनफील्ड एअरपोर्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर ते A double S O C H A M या विमानतळाला करण्यात आले होते. राव बहादूर मड्डया हे विसाव्या शतकातील भारतातील खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होते? तर ते कुर्ग जमीनदार संघटनेशी संबंधित होते. Which of the following characteristic is not typically exhibited by meristematic cell? तर with thick cellulose walls, it's not typically exhibited by the meristematic cell. तर थिक वॉलमुळे ते नाही होत. खालीलपैकी कोणाला अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जात होते? तर तुकाराम भाऊ साठे यांना अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाते. यावर फिरून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव ओळखा. तर तुकाराम भाऊ राव साठे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. दोन हजार बावीसपर्यंत माहितीचा माहितीनुसार जीमेलमधील ॲट अटॅचमेंटला कमाल आकार किती असतो? तर तो पंचवीस एम बीची फाईल तुम्ही अटॅच करू शकतात. त्याहून मोठी फाईल जर असेल तर ती तुम्हाला गुगल ड्राईव्हला अटॅच करावी लागते. पुढचा क्वेश्चन, भारताचे पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेले चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणत्या ग्रामोदय विद्यापीठ सुरू केले होते? तर नानाजी देशमुख यांनी ते ग्रामोदय विद्यापीठ सुरू केले होते. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते अनुवांशिकता सुधारित अन्नाच्या फायद्यांचे समर्थन करते? तर सुधारित चव हे अनुवांशिकरित्या सुधारित अन्नाच्या फायद्याचे समर्थन करते. Which writ pe petition will force the arresting authorities to produce the person bodily in court? तर हेबियस कॉर्पस अंतर्गत ती ऑथॉरिटी दिली जाते. हिमालयीन पर्वतीय प्रदेशात तीन हजार सहाशे मीटरपेक्षा जास्त उंचीवर कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? तर ते अल्पाईन गवताळ जमीन हे आढळते. भारतातील कोणत्या भूशास्त्रीय विभागाने प्राचीन पटिताश्म आणि ग्रॅनाइट्स यांचा समावेश आहे आणि तो कॅम्ब्रियन कल्पापासून युग एका कडक खंडाप्रमाणे उभा आहे? तर द्विकल्पीय खंड हे त्याचं योग्य आन्सर आहे.
दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या शहरात पारशी लोकांचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर मुंबई या शहरात पारशी लोकांचे प्रमाण जास्त आहे. हरगिला आर्मीचे नेतृत्व केल्याबद्दल टिंबटिंब यांना यू एनच्या औद्योगिक दृष्टी ऑन्टरप्रिनरियल व्हिजन श्रेणीतील सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार बावीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर पूर्णिमा देवी बर्मन यांना तो चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार बावीसचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. Which of the following does not have a skeleton? तर सिल्वर फिश हिला स्केलेटन नसतं. मार्च दोन हजार तेवीसमध्ये नीतू घनघास यांना B B C Emerging Player of the Year पुरस्कार दोन हजार बावीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते मुष्टियुद्ध या खेळास संबंधित आहेत. त्यांचं नाव आहे नीतू घणघास. इन मे दोन हजार तेवीस Enforcement Directorate froze asset of a V P Nandakumar. He is M D and C E O of which company? तर ती मणापुरम फायनान्स या कंपनीचे ते डायरेक्टर आहेत व्ही नंदकुमार. पुढचा क्वेश्चन, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच हा टिंबटिंबापासून अंमलात आला. तर बारा ऑक्टोबर दोन हजार पाचपासून तो अंमलात आलेला आहे, बारा ऑक्टोबर. भारतात भारतीय नागरिक सेवा परीक्षा टिंबटिंबापासून घेण्यात येऊ लागले. तर एकोणीसशे बावीसपासून नागरिक सेवा परीक्षा ही घेण्यात येत आहे. खालीलपैकी कोणते नागरिकत्वाचे उदाहरण नाही? तर मतदानाचा अधिकार हे नागरिकत्वाचे उदाहरण नाही आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याने सर्व अंगणवाड्यांमधील बालकांना त्यांचे पोषण स्तर व आरोग्य सुरक्षितता सुधारण्याचा प्रयत्न म्हणून दूध आणि अंडी देण्यासाठी महिला व बालविकास प्रकल्प सुरू केला आहे? तर केरळ या राज्याने तो सुरू केलेला आहे. अठराशे तीसचे सिंगफोचे बड बंड टिंबटिंबमध्ये झाले. तर आसाममध्ये हे बंड झाले होते अठराशे तीसमध्ये. सो असेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. सध्या कारागृह आणि बाकी डिपार्टमेंटचा, पुरवठा निरीक्षक अशा बऱ्याचशा डिपार्टमेंटचा एक्झाम्स या होणार आहेत, त्यासाठी हे प्रिपरेशन तुम्हाला महत्त्वाचं ठरणार आहे.